अरे बाला काय झाला, काय झाला, काय झाला, अरे काय झाला, काय झाला, काय जल्ला मोहरा आणि करपाटला काली. अरे कोणाचा मोहरा जल्ला आणि कोणाचा करपाटला काली? वाट्यात मासा आणि मध्येच कुसा. आता हा वाटे कसली आणि कुसो कसलो, कसले वाटे घालूक चाललंस आणि कसलो कुसो हाडलंस मध्ये? बाप जाद्यानी प्रॉपर्टी कमवल्याने, जायदाद कमवल्याने, धन संपत्ती कमवल्याने, पैसो अडको कमवल्याने, बाप जाद्यानी धन संपत्ती कमवल्याने, पैसो अडको कमवल्याने, जायदाद कमवल्याने आणि भावी पिढी येऊन एकमेकाचे तंगडे ओढूक लागले. माझो हक्क किती, तुझो हक्क किती, माझो हिस्सो किती, तुझो हिस्सो किती, माझो वाटो किती, तुझो वाटो किती.